तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज आपण एका आरोग्य विभागाअंतर्गत नवी मुंबईकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच जाहिरातीबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच जाहिरातीबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, डिटेलमध्ये जाहिरातबद्दल माहिती बघूया. यामध्ये जे पदे असणार आहे मित्रांनो, स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष या पदांसाठी भरती असणार आहे. म्हणजे स्टाफ नर्स महिलांसाठी आणि पुरुषांसाठी ही भरती असणार आहे. शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते बघा. पात्रता काय असणार आहे? बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ डिप्लोमा जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा तुमचं बी एस सी नर्सिंग झालं असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये तुमची नोंदणी असणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा बघा, राखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष मॅक्सिमम आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष जास्तीत जास्त इतकी वयोमर्यादा यामध्ये राहणार आहे. पगार जो असणार आहे तुम्हाला वीस हजार रुपये पर मंथ इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर एकूण जागा जे असणार आहेत, महिलांसाठी एक्केचाळीस जागा असणार आहे. त्याचबरोबर पुरुषांसाठी टोटल जागा असणार आहे तीन. अशा टोटल चव्वेचाळीस जागांसाठी ही भरती असणार आहे. त्याचबरोबर या भरतीबद्दल अर्ज कुठे करायचा त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. अर्जाचा जो काही नमुना असणार आहे मित्रांनो, तो त्यांनी ह्याच पी डी एफमध्ये खाली दिला आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. तोच अर्जाचा नमुना संपूर्णपणे फिल करून तुम्हाला हा जो काही ते ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला बाय हँड, इथे बघा प्रत्यक्षात बाय हँड तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे किंवा तुम्ही कुरिअरने सुद्धा यासाठी अर्ज पाठवू शकता. अर्जाचे जे काही दिनांक असणार आहे ते बघा, पंधरा तारखेपासून म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपासून अर्जाला सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज हा सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर वयोमर्यादाबाबत माहिती आपण संपूर्ण बघितली आहे, तीच माहिती डिटेलमध्ये इथे मेन्शन केली आहे. अर्ज भरावयाच्या सूचना यासुद्धा त्यांनी इथे मेन्शन केले आहे. या सूचना तुम्ही अर्ज भरण्याआधी सविस्तर एकदा वाचून घ्या. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर ही जी भरती असणार आहे मित्रांनो, ही कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाची भरती असणार आहे. ही परमनंट स्वरूपाची भरती नसून ही कॉन्ट्रॅक्ट स्वरूपाची भरती असणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतेबाबत सुद्धा माहिती दिली आहे, अनुभवाबाबत सुद्धा माहिती दिली आहे. तुमच्याकडे अनुभव नसेल तर सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. मात्र जर अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी कोणताही अनुभव असेल तरीसुद्धा यामध्ये तुम्हाला चालणार आहे. मात्र अनुभवाचे जे काही सर्टिफिकेट असणार आहे ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत, म्हणजेच सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करायचे आहेत. त्याचबरोबर एम एस सी आय टीचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुम्ही या अर्जासोबत सबमिट करू शकता. त्याचबरोबर अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते आता बघूया. त्याआधी तुमची यामध्ये निवड कशा प्रकारे होणार आहे ते आपण बघून घेऊया. तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमची कोणत्याही प्रकारची एक्झाम नसणार आहे, कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू नसणार आहे. यामध्ये तुमची जी निवड असणार आहे ती तुमच्या गुणांच्या बेसिसवरती, म्हणजे तुम्हाला फायनल इयरला किती मार्क्स आहेत त्याच्या बेसिसवरती तुमची निवड यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण सूचनासुद्धा दिल्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा इथे बघा, अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे. या पत्त्यावरतीच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याबद्दल सुद्धा माहिती प्रोव्हाइड इथे केली आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत सबमिट करायचं आहे. या सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स तुम्हाला अर्जासोबत सबमिट करायची आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला दाखवतो मी अर्जाचा नमुना. हा बघा, हा आहे अर्जाचा नमुना. याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. याच अर्जाचा नमुना तुम्ही सविस्तर वाचा, याला संपूर्णपणे फिल करा आणि हाच अर्जाचा नमुना तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.